पदवीधर प्राथमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक इंग्रजी आणि प्राथमिक शिक्षक मराठी या पदांच्या संदर्भात राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या पदांच्या अनुषंगाने नेमका कोणता निर्णय घेतलेला आहे ते जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्य शासनाचा एक शिक्षकांच्या संदर्भातला महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण थोडक्यात शासनाचा आदेश जाणून घेऊया. आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची 1791 पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरिता GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यासाठी रुपये अक्षरी 84,74,55,000 मात्र इतक्या अंदाजित रकमेच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. कार्यालय हे आहे शासकीय आश्रमशाळा. पदांचं नाव आणि पदसंख्या ही आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते आहे. एकूण पदसंख्या आहे 1791. प्रस्तुतची ई निविदा प्रक्रिया राबविताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. उक्त पदे बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या अनुषंगाने शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिका याबाबत उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने निर्गमित केलेला शासन निर्णय दिनांक 1 डिसेंबर 2016 मध्ये नमूद केलेल्या विहित कार्यपद्धतीचे अनुपालन करण्यात यावे. तसेच शासनाच्या प्रचलित नियम व कार्यपद्धतीचे पालन करण्यात यावे. उक्त पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरिता GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यात यावी. सदर प्रशासकीय मान्यतेच्या आधारे ई निविदेस विहित पद्धतीने व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. निविदा अंतिम करण्यापूर्वी निविदा पूर्व बैठक घेण्यात यावी, जेणेकरून निविदाधारकांच्या निविदेसंदर्भातील अडचणी वेळीच निदर्शनास येऊन त्याची त्वरित सोडवणूक करता येईल. प्रस्तुत ई निविदेतील न्यूनतम दरधारक यांना उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1 डिसेंबर 2016 रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिकेत विहित केलेली कार्यपद्धती तसेच शासनाचे प्रचलित नियम CVC यांची मार्गदर्शक तत्त्वे विचारात घेऊन निविदा अंतिम कराव्यात.
व्यापारी लिफाफा उघडल्यानंतर पात्र पुरवठाधारकास पुरवठा आदेश देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयास अनुसरून सेवा खरेदीस शासनाची वित्तीय मान्यता घेण्यात यावी. आदिवासी विकास विभागातील आश्रमशाळा उघडण्याची मुदत लक्षात घेता उक्त निविदा प्रक्रिया 2 आठवड्यात पूर्ण करावी. तसेच GST लागू करण्याच्या अनुषंगाने GST विभागाच्या अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करून आवश्यक असल्यास त्याप्रमाणे निर्णय घेण्यात यावा. अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. 21 मे 2025चा हा आदिवासी विकास विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.